नवरात्रोत्सवाच्या काळात शहरातल्या विविध भागातील नवरात्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा फाईट ग्रुपच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील फाईट ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांचा आभार मानला आहे. यात मिल परिसरातील स्वामी समर्थ रिपीट यात मिल परिसरातील श्री स्वामी समर्थ मंडळाचे पदाधिकारी मयूर शार्दूल व मिलिंद आवटे, देवपुरातील नाभी कॉलनीतील शिवनेरी सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या अमोल मोरे व सागर थोरात, तर वलवाडी भागातील राजे संभाजी मित्र मंडळाच्या प्रवीण साळवे यांचा शाल, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी फाईट ग्रुपच्या वतीने शहरातल्या विविध भागातील नवरात्र मंडळाला भेट देण्यासह देवीचे दर्शन देखील घेण्यात आले आहे. सदरचा उपक्रम फाईट ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष नाना साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी विजय आहिरे, गोविंदा गरुड, सुमित शिंदे, भीमा निकम, पंकज नगराळे यांच्यासह फाईट ग्रुपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.